ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
बीड लोकसभा मतदारसंघात इतिहास घडणार, आमदार संदीप क्षीरसागर यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील सध्या चर्चेत असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या महायुतीच्या पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्यात सामना होत आहे. याच ठिकाणी सभेत आयोजित शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी बीड लोकसभा मतदारसंघात इतिहास घडणार असल्याचे मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणालेत आमदार संदीप क्षीरसागर.
इलेक्शनच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपली निवडणूक आलेली आहे आणि खऱ्या अर्थाने आता ही निवडणूक बाप्पा ही तुमची निवडणूक राहील नाही, तर ही निवडणूक संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक आहे आणि सर्व लोकांची ही निवडणूक आहे. आपण ही निवडणूक जिंकलेली आहे, या जनतेच्या आशीर्वादाने जिंकलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये जयंत पाटील साहेब खऱ्या अर्थाने ही स्वातंत्र्यतेची ही दुसरी लढाई म्हणायला आपल्याला हरकत नाही. आपल्या आशीर्वादामुळे बजरंग बाप्पा येणाऱ्या काळात निश्चितच लवकरात लवकर आपल्याला दिल्लीला आपले खासदार म्हणून दिसणार आहेत. भाजपच्या काळामध्ये जे काही आश्वासनं या सरकारच्या माध्यमातून व्यासपीठावरती सर्वच मान्यवर त्याच्यावरती बोलतील, मी थोडक्यातच माझं मनोगत व्यक्त करणार आहे. पण आज जर परिस्थिती गेली तर समोरचे जे उमेदवार आहेत, खऱ्या अर्थाने बजरंग बाप्पा जर बघितलं आपण तर त्या उमेदवाराला त्यांचेच लोक त्यांचे काही जे भाषणं करतात, त्यांचे स्टेटमेंट देतात, ते खऱ्या अर्थाने त्यांचेच लोक त्यांना पाडणार आहेत असं चित्र पूर्णपणे दिसून येतं. जयंत पाटील साहेबांचा एक डायलॉग मला नेहमी आवडतो. जयंत पाटील साहेब आपण म्हणले की शेवटच्या टप्प्यात आलं की बरोबर त्याचं काम करायचं, कार्यक्रम त्याचा करायचे. जयंत पाटील साहेब, तुमचं थोडंफार आम्ही शिकायला लागलेलं आहे. बीड जिल्ह्याचा हा निवडणुकीचा शेवटचा टप्पा आले, निश्चितपणे पुढच्या उमेदवाराचा कार्यक्रम आपण सर्वजण केल्याशिवाय राहणार नाही. कोले साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्त मी आवर्जून आपल्याला सांगेल की निवडणूक आल्यानंतर निवडणुकी मुद्दे विकासावरती असतात, पण आमच्या ह्याच्यामध्ये कोले साहेब, हो महबूबाई 2 मिनिटं द्या मला फक्त. पण आमच्या जिल्ह्यामध्ये हे जातीपातीचं नवीन भाषण आता चालू झाले साहेब. पण आवर्जून आपल्या सर्वांना सांगेन की मी ज्या मतदारसंघातून निवडून येतो तिथं सुयाच्या टाचणी एवढी माझी जात आहे. महबूबाई, सुयाच्या टाचणी एवढी जात आहे. फक्त पवार साहेबांनी मला तिकीट दिलं, मला आशीर्वाद दिला, म्हणून मी तिथं आमदार म्हणून तुमच्या समोर मी दिसत आहे.
साहेब, जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर गेल्या 5-6 महिने आपण जो विश्वास माझ्यावरती टाकला, सर्व पदाधिकाऱ्यांची बांधिलकी, सर्व तालुका अध्यक्ष जिल्ह्यामध्ये सर्वीकडे मिंदे मोरे साहेब. आणि तुम्हाला सांगतोय, जी पण काही चर्चा बैठकीच्या बघतो, जिल्ह्यामध्ये आपल्यासोबत कुणी आमदार प्रमुख लोक, सर्व कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, सर्वसामान्य लोक आपल्या सोबत आहेत. पण जयंत पाटील, मी आवर्जून आपल्याला सांगेल, तुमका हे वातावरण बघून आता खूप जण आता इच्छुक होणार आहेत. तर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे साहेब, आता एंट्री कुणाला तिथं द्यायची नाही. आणि शेवटचं सांगतो साहेब की बीड जिल्ह्याचा इतिहास आहे, जेव्हा बीड जिल्ह्यामधून खासदार आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा निवडून येतो तेव्हा दिल्लीमध्ये सरकार हे मोठ्या साहेबांच्या मित्र पक्षाच्या विचाराचे होती. आणि यावेळेस इतिहास घडणारे साहेब, बीड जिल्ह्याचा खासदार बजरंग बाप्पा 100% निवडून येणारच आणि दिल्लीमध्ये सुद्धा आपली सरकार होणार, एवढंच या ठिकाणी. आणि आपण आशीर्वाद द्यायला बजरंग बाप्पाला आले त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.
बीड लोकसभा मतदारसंघ यंदा चर्चेत आलेला आहे, कारण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर येथील राजकीय समीकरणे बदललेली आहेत. राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे व भाजपच्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्यातील राजकीय कटुता संपल्याचे या निमित्ताने समोर आले असून भाजपने पंकजा मुंडे यांना मैदानात उतरल्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने बजरंग बाप्पा सोनवणे यांना निवडणुकी रिंगणात उतरले आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकी निकालाकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.